शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी महत्त्वाची फवारणी आणि कोथिंबीर पिकाला पाणी व्यवस्थापन, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांनी सध्याच्या टायमाला कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी केलेली आहे, कोथिंबीर उतरून आलेला आहे. तर काही शेतकऱ्यांना कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करायची, पण होतो काय की कोथिंबीर पिकाची जोमदार जबरदस्त वाढ होत नाही. कोथिंबीर पिकाला करपा रोग येणे, कोथिंबीर पिकाची पानं पिवळी पडणे, कोथिंबीर पिकाची जोमदार वाढ होत नाही, कोथिंबीर पिकाला फुटवे निघत नाही आणि योग्य त्या प्रकारे म्हणावा असा कोथिंबीरचा प्लॉट आपला लांबून किंवा जवळून पाहिल्यास योग्य प्रकारे दिसत नाही. मग करायचं तरी काय? तर आपण कोथिंबीर पिकाला पाणी व्यवस्थापन याचं नियोजन करणं गरजेचं असतं आणि कोथिंबीर पिकाला फवारण्या योग्य त्या टायमाला योग्य त्या वेळेत करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. सुरुवातीला आपण कोथिंबीर पिकाला पाणी व्यवस्थापन पाहूया. तुम्ही जर ह्या उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करत असाल तर तुम्हाला जोपर्यंत कोथिंबीर पीक उतरून येत नाही तोपर्यंत तुम्हाला दिवसाआड कोथिंबीर पिकाला पाणी भरणं गरजेचं आहे. मग तुम्ही रेनपाईपाने द्या, स्प्रिंकलरने द्या, पाट पाण्याने सोडा, कोणत्याही प्रकारे हे पाणी व्यवस्थापन करा. त्याच्यानंतर कोथिंबीर पीक आपलं उतरून आल्यानंतर काढणीपर्यंत आपल्याला चार दिवसांनी, पाच दिवसांनी किंवा सहा दिवसांच्या अंतराने आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचे. लक्षात घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर पिकाला फवारण्या करायच्यात. आता फवारण्या का करायच्यात तर पिवळी पडणे कोथिंबीर किंवा करपा रोग येणे, त्याचबरोबर जोमदार जबरदस्त वाढ होत नाही. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय की एखादं बुरशीनाशक घ्यायचंय आपल्याला. आता बुरशीनाशक कोणतं घ्यायचंय तर लक्षात घ्या, रेडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक घ्यायचंय. आता रेडोमिल गोल्ड अवेलेबल होत नसेल तर तुम्ही साफ पावडर घेऊ शकता. कॅब्रिओ टॉप हे देखील बुरशीनाशक घेणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. आता यामध्ये जो तुमच्या कोथिंबीर पिकाला उन्हाचा ट्रेस ताण सहन होतो तर याच्यासाठी आपल्याला ॲमिनोफुलविक असणारं टॉनिक, यामध्ये एखादा आपल्याला मायक्रोन्यूट्रन देखील असणं गरजेचं आहे. तर बायोटा एक्स हे टॉनिक घेऊ शकतो किंवा बायोझाईम हे देखील आपण टॉनिक घेऊ शकतो. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला सिलिकॉन घ्यायला अजिबात विसरायचं नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता कोथिंबीर पिकाला थ्रिप्स मावा, तुडतुडे, काळा मावा, पांढरी माशी यांचा देखील अटॅक होतो. मग याच्या नियंत्रणासाठी आपल्याला कीटकनाशक घ्यायचे. कीटकनाशक घेतेवेळी रोगार घ्या, प्रोपेक्ट सुपर हे देखील आपण कीटकनाशक घेऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ही फवारणी करायची तरी कधी, तर लक्षात घ्या, तुमच्या कोथिंबीर पिकाचा संपूर्ण उतार झाल्यानंतर आपल्याला या फवारण्यात दोन ते तीन वेळा करणं गरजेचं आहे. फक्त बुरशीनाशक आपल्याला बदलून घेणं गरजेचं आहे.
तर बुरशीनाशक मी परत एकदा तुम्हाला सांगतो, तुम्ही कॅब्रिओटॉप, एम पंचेचाळीस, साप पावडर, रिडोमिल गोल्ड यांसारखी विविध जी बुरशीनाशक आहे तर यांचा वापर करणं गरजेचं आहे. टॉनिक बदलून घेणं गरजेचं आहे. बायोझाईम असेल, बायोविटा एक्स असेल यांसारखी टॉनिक घेणं गरजेचं आहे. कीटकनाशक घेतेवेळी आपल्याला जे रोगार असेल, प्रोपेक्ट सुपर असेल आणि ही सर्व फवारणी आपल्याला आलटून पलटून करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता कोथिंबीर पिकाला काही खत व्यवस्थापन देखील करायचे. मग योग्य त्यात काळी आपल्याला बारा एकसष्ट असेल, झिरो साठ वीस असेल यांसारखी देखील खत व्यवस्थापन करणं तितकंच महत्त्वाचं ठरत असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकरी बांधवांना कोथिंबीर पिकाला पाणी व्यवस्थापन कसं करावं, कोथिंबीर पिकाला फवारणी व्यवस्थापन कसं करावं, कोथिंबीर पिवळी पडणे, त्याचबरोबर कोथिंबीरची जोमदार वाढ होत नाही, फुटवे निघत नाही, कशा पद्धतीने नियोजन करावं, ही जर आपली माहिती आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.